दुधी भोपळ्याची भाजी फारशी कोणाला आवडत नाही, पण ही दुधी भोपळ्याचं भरीत नक्की सर्वांना आवडेल. दुधी भोपळ्याचं भरीत बनवण्यासाठी दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतला आणि त्याला असे चाकूने मध्ये मध्ये कट दिले. जसे दुधीला चाकूने कट दिलेत तसेच आपल्याला टोमॅटो आणि कांदा यांनाही मधून दोन ते तीन असे कट द्यायचे. आता दुधी, टोमॅटो आणि कांदा यांना सगळ्या बाजूने व्यवस्थित थोडंसं असं तेल लावून घ्यायचं. टोमॅटो, कांदा, दुधी हे सगळं आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता गॅसवर फुलका भाजण्यासाठी किंवा वांगं भाजण्यासाठी जी जाळी असते ती जाळी ठेवायची. जाळी चांगली तापली की त्याच्यावर दुधी, टोमॅटो आणि कांदा ठेवायचा. गॅस मध्यमच ठेवायचा आणि हे सगळं व्यवस्थित चिमट्याने फिरवून भाजून घ्यायचं. तर टोमॅटो आणि कांदा लवकर भाजला जाईल, पण दुधीला भाजण्यासाठी थोडा वेळ लागेल. आता टोमॅटो आणि कांदा भाजून झाला आहे तर दुधी आपण सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून घेऊ. दुधी भाजताना सतत फिरवत राहायचा, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखा भाजला जाईल. आता हे सगळं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पाच ते सात मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. त्यामुळे ते लवकर थंड होणार नाही आणि त्याच्या उष्णतेमुळे ते आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जाईल आणि त्याचं सालही पटकन निघेल. आता कांदा आणि टोमॅटोवरचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. हे साल पूर्ण काढायचं नाही, जिथे जास्त करपलं असेल, जिथे जास्त भाजलं असेल तेच तेवढं काढायचं, कारण ह्याची चव भरितामध्ये खूप छान लागते. तर दुधीचं साल काढण्यापूर्वी तो पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा. एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये दुधी स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यावर जे जास्त भाजलेलं असेल, जास्त करपलेलं असेल ते काढाय काढून टाकायचं. एखादा चमचा घ्यायचा आणि त्या चमच्याने दुधीच्या वर जे काळपट झालेलं असतं काढायचं. पूर्ण काढायची गरज नाही आहे, फक्त जिथं जास्त करपलेलं असेल किंवा जास्त काळं झालं असेल तेच तेवढं काढून टाकायचं. आता दुधी कापून घ्यायचा. दुधी जर मधून कापला तर आपल्या लक्षात येईल की दुधी व्यवस्थित आतपर्यंत भाजला गेला आहे. दुधीचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, त्याबरोबर कांदा आणि टोमॅटोही बारीक कापून घ्यायचा. आता सुरुवातीला कांदा आणि टोमॅटोची मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची. नंतर दुधीही आपल्याला मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे. दुधी जास्त बारीक करायचा नाही, थोडा जाडसरच ठेवायचा. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये नेहमीप्रमाणे जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता यांची फोडणी करायची. आता त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची, पाव चमचा हळद टाकायची आणि हे सगळं एक मिनिटासाठी परतून घ्यायचं.
आता त्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घालायची आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. आता दोन मिनटं झालेत, मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झाली. आता त्यामध्ये एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला टाकला आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी सगळं व्यवस्थित एकत्र मिसळून घेतलं. हा मसाला तयार करताना गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे तो व्यवस्थित तयार होतो आणि त्याला छान तेल सुटतं. आता त्यामध्ये दुधीचं मिश्रण घालायचं आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं. मसाला आणि दुधी आता व्यवस्थित एकत्र मिक्स झालेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालायची आणि पुन्हा सगळं एकत्र मिसळून घ्यायचं. आता कढईवर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी हे भरीत आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. हे भरीत खाल्ल्यानंतर कोणाला सांगितल्याशिवाय कळणारच नाही की हे भरीत दुधी भोपळ्यापासून बनवलं आहे. जर हे भरीत सकाळी डब्यासाठी बनवणार असाल तर आदल्या दिवशी दुधी भाजून तो एका हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवू शकता. पुढच्या वेळी दुधी भोपळ्याच्या भाजीऐवजी असे भरीत बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.